भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक ही सभासदांच्या हक्कासाठी होती, पण सत्तेच्या हव्यासापोटी विरोधकांनी या निवडणुकीमध्ये पैशाचा वारेमाप वापर केला. मात्र सभासदांनी विरोधकांना त्यांची जागा दाखवली, असा टोला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी लगावला. भोगावती शिक्षण मंडळाच्या नूतन संचालकांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत कारखाना सत्ताधारी मंडळाच्या पॅनलनं तेरापैकी बारा जागा जिंकून शिक्षण संस्थेवर निर्विवाद वर्चस्व मिळवलंय. नूतन संचालक मंडळांचा सत्कार भोगावती साखर कारखान्याच्या वतीनं करण्यात आला. कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी विरोधकांवर कठोर शब्दात टीका केली. शिक्षण संस्थेत राजकारण येऊ नये यासाठी निवडणूक बिनविरोध करण्याचे प्रयत्न केले, पण विरोधकांनी जाणीवपूर्वक निवडणूक लादली असा आरोप केला. शिक्षण संस्थेचा पोटनियम दुरुस्त करून भोगावती शिक्षण मंडळ सभासदांच्या हक्काचं करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. संचालक सुनील खराडे, बी ए पाटील, दिगंबर मिडशिंगे यांच्यासह बाबासाहेब देवकर यांनी मनोगत व्यक्त केलं. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी विरोधकांवर पलटवार केला. सत्तेच्या हव्यासापोटी विरोधकांनी पैशाचा वारेमाप वापर केला, पण सभासदांनी साखर कारखाना सत्ताधारी पॅनलवर विश्वास दाखवत विरोधकांना धडा शिकवला, अशी टीका राहुल पाटील यांनी केली. कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, शेतकरी कामगार पक्षाचे क्रांती पवार पाटील, सुशील पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पोवार, बाळासाहेब पाटील, पांडुरंग कांबळे, विठ्ठल महाडेश्वर यांच्यासह कार्यकारी संचालक संजय पाटील, उदय मोरे उपस्थित होते.